राजकीय पोळी भाजण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी म्हणा किंवा सर्व राजकीय नेत्यांनी म्हणा समाजामध्ये दरी निर्माण केलेली आहे. हा OBC, हा मराठा, हा इतर, धनगर समाजाचं आरक्षण असेल, मुस्लिम समाजाचं आरक्षण असेल, बंजारा समाजावर होत असलेला अन्याय असेल, या सर्वांची जाण मला आहे. याच्यात दोघांचंही अपयश आहे. सत्ताधारी आणि विरोधक सगळे एकत्रच राहून असं काम करतायत असं दिसतंय शेतकऱ्याच्या विरोधात. माझ्याबरोबर जनता आहे, सर्वसामान्य शेतकरी आहे, माझ्या संबंधित सर्व ज्यांनी माझ्याबरोबर चळवळीत काम केलेलं आहे, या जे वर्षानुवर्ष माझ्याबरोबर आहेत हे सर्व माझ्याबरोबर आहेत.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी गेवराईमध्ये आहे आणि beed Loksabha निवडणुकीमध्ये आज आपण बघितलं असेल की महायुतीकडनं pankja munde उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात आघाडीकडनं Bajrang sonavne आहेत. अशातच वंचित बहुजन आघाडीने उमेदवार दिलेला, त्यानंतर मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये सक्रिय असलेले होके पाटील देखील या मैदानात उतरलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता पुन्हा एक नवीन नाव चर्चेत येतं आहे, ते म्हणजे sanjay kale यांचं. ते देखील अनेक वर्षापासनं गेवराई परिसरामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सक्रिय राजकारणामध्ये जरी नसले तरी सामाजिक कार्यामध्ये ते प्रत्येक ठिकाणी असतात. मग महापुराची परिस्थिती असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, अशा अनेक वेळी किंवा शेतकऱ्याच्या अडचणी असतील, अशा अनेक सामाजिक समस्यांमध्ये ज्यांनी हातभार लावलेला आहे असे sanjay kale हे देखील आता उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्यांच्यासोबत आज आपण खास चर्चा करण्यासाठी आलेत. नेमका निवडणुकीमध्ये काय अजेंडा असणार आहे आणि ही निवडणूक प्रक्रिया त्यांनी का हातामध्ये घेतली, निवडणुकीमध्ये नेमकं ते का उतरतायत, या सगळ्या गोष्टी आपण चर्चा करणार आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय करून देणे.
मी संजय काशीनाथराव काळे, राहणार गेवराई. माझं शिक्षण MSc agriculture झालेलं आहे, LLB general Beed इथून झालेलं आहे.
बरं, आता मला सांगा, loksabha निवडणूक लागलेली आहे, सगळीकडेच सगळ्या उमेदवारांच्या तयाऱ्या चालू आहेत.
होय होय.
असं वाटलं होतं की बीडमध्ये फक्त दोन उमेदवारामध्ये फाईट होणार आहे, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आणि राष्ट्रवादी Congress पक्ष शरद पवारांचा उमेदवार. परंतु आता हळूहळू एक एक चेहरा वाढत चाललाय. तुम्ही सुद्धा या निवडणुकीमध्ये इच्छुक आहात आणि तुम्ही सुद्धा अपक्ष उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत. तर काय वाटतं नेमका कोणत्या गोष्टी खटकतायत तुम्हाला, ज्या चालू उमेदवार जे उभा आहेत त्यांच्या कोणत्या गोष्टी अशा आहेत की ज्या तुम्हाला आवडत नाहीत म्हणून तुम्ही उभा राहणार आहेत?
मागच्या 30 वर्षापासून मी सामाजिक क्षेत्रात काम करतो. राजकीय क्षेत्रातही माझा संबंध माजी मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख साहेब, अशोकरावजी चव्हाण साहेब, नारायण राणे साहेबांशी माझे घनिष्ठ संबंध होते.
बर.
केज तालुक्यात अशोकराव पाटील साहेबांशी माझे राजकीय चांगल्या प्रकारे संबंध होते. शिवसेनेतही सुनील धांडे असतील, सुरेश नवले सर असतील, यांच्याबरोबर राजकीय संबंध माझे चांगल्या पद्धतीचे आजही आहेत सगळ्यांबरोबर.
बर.
आणि मी जेव्हा सामाजिक चळवळीत काम करत असताना बीड जिल्ह्याच्या आणि विशेषतः गेवराई तालुक्यात एक पाहण्यात आलं की लोकसभेच्या माध्यमातून कुठलीही कामं किंवा कुठलीही मदत जिल्ह्यातील समाजाला होत नाही, जनतेला होत नाही. गेवराई तालुक्यात साधारण 1971पासनं आजपर्यंत कुठल्याही पक्षाची उमेदवारी मिळालेली नाही लोकसभेची किंवा प्रतिनिधित्वही मिळालेलं नाही. नेहमी गेवराई तालुका हा जालन्यातील उमेदवाराला निवडून देत गेला, गेवराई बीडमधल्या उमेदवाराला निवडून देत गेला, परंतु बीड गेवराई तालुक्याला काहीही मिळालं नाही.
अच्छा, बरं मला सांगा, आज अपक्ष उमेदवार म्हणून तुम्ही पुढे जाताय, कुठल्या पक्षाकडे जाण्याचा तुम्ही प्रयत्न केला कधी?
नाही, कारण हा विषय मी प्रथमतः सामाजिक आहे. 90% समाजकारण आणि 10% राजकारण या उद्देशानं मी या वेळेला जी सामाजिक परिस्थिती आहे, समाज कुठल्याही पार्टीबरोबर राहिलेला नाही, समाज हा पूर्ण संघटित झालेला आहे, त्यामुळे मी काही कुठल्या पार्टीकडे गेलो नाही.
अच्छा, आता प्रामुख्याने कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवणार आहे?
मुख्य मुद्दा हा शेतकऱ्यांचा आहे. जे बीड जिल्ह्यामध्ये कापूस उत्पादक शेतकरी आहेत, सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत, फळबाग फळ उत्पादक शेतकरी आहेत, भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत, तुतीचे उत्पादक शेतकरी आहेत, परंतु मागच्या 20 वर्षामध्ये शेतकऱ्यांसाठी कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाही. हे सगळ्या सर्व शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी माझं एक मुख्य ध्येय आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड शहराच्या जवळ 500 एकरवर एक अद्ययावत आंतरराष्ट्रीय दर्जाचा शेतकरी बाजार निर्माण करणं, त्या बाजारातून शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी जी यंत्रणा लागेल, प्रथम प्रक्रिया करण्याकरता ज्याही सुविधा लागतील त्या बाजारात आपण सर्व निर्माण करून देणार आहेत, जेणेकरून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढेल, शेतकऱ्यांना सुविधा निर्माण होतील. हेच माझा मुख्य ध्येय आहे.
चालू सरकारने शेतकऱ्याच्या संदर्भात ज्या काही योजना केलेल्या आहेत, राबवलेल्या आहेत, त्याबद्दल म्हणजे काय मत आहे तुमचं?
सरकारच्या योजना चांगल्या आहेत, परंतु प्रशासकीय अनास्था आणि राजकीय अनास्था बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. तळागाळातील लोकांपर्यंत योजना पोहोचतच नाहीत. सर्व कार्यालयांमध्ये कुठेही शेतकऱ्याची कामं होतच नाहीत.
आज beed Loksabha निवडणुकीचा जर विचार केला तर एकीकडं pankja munde आणि पंकजा मुंडेसोबत जवळपास 4-5 आमदार आहेत, त्यांच्या विरोधात असलेले Bajrang sonavne यांच्यासोबत शरद पवारांसारखे, उद्धव ठाकरे साहेबांसारखे ताकद पाठीमागं उभा आहे. मग एका अपक्ष उमेदवाराच्या पाठीमागं नेमका कोण उभा आहे?
माझ्याबरोबर जनता आहे, सर्वसामान्य शेतकरी आहे, माझ्या संबंधित सर्व ज्यांनी माझ्याबरोबर चळवळीत काम केलेलं आहे, या जे वर्षानुवर्ष माझ्याबरोबर आहेत, हे सर्व माझ्याबरोबर आहेत.
काय वाटतं तुम्हाला, तुम्ही विजयाच्या किती जवळ आहेत असं वाटतं तुम्हाला, की तुम्ही जर उमेदवारी अर्ज दाखल केला आणि विजय प्राप्त करण्यासाठी जे काही पाठबळ लागतं ते तुमच्या जवळ आहे असं वाटतं का तुम्हाला?
निश्चितच जनतेचं पाठबळ आहे, फाईट तर होईलच.
मला कामाचं मी जे आत्तापर्यंत काम केलं आहे ते काम जनता, सर्व समाज नक्कीच कन्सिडर करेल.
आज जर बीडचं राजकारण जर आपण विचारात घेतलं तर बीडचं राजकारण हे कुठेतरी जातीय वादावरती येऊन ठेपतं, जातीय विषय पुढं आणले जातात राजकारणामध्ये. मग अमुक अमुक नेता ओबीसी समाजाचा, अमुक अमुक नेता दलितांचा, अमुक अमुक नेता मराठा समाजाचा, हे जे काही चित्र आहे हे चित्र तुम्हाला जाणवत आहे?
नक्कीच राजकीय पोळी भाजण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी म्हणा किंवा सर्व राजकीय नेत्यांनी म्हणा समाजामध्ये दरी निर्माण केलेली आहे. हा OBC, हा मराठा, हा इतर, या पद्धतीनं दरी निर्माण करून त्यांची त्यांची राजकीय पोळी भाजण्याच्या सर्व नेहमीच पुढे असतात.
बरं, आता loksabha निवडणुकीपूर्वी मराठा आरक्षणाचा जो मुद्दा चर्चेचा विषय ठरला होता, मनोज जरांगे पाटील सुरुवातीला उमेदवार देतील असं वाटलं होतं, परंतु त्यांनी सांगितलं की आम्हाला कुठं राजकारण करायचं नाही आहे, मराठा समाज हा राजकारणात पडणार नाही आहे आणि आम्ही त्यामुळे उमेदवार देणार नाही आहेत, परंतु आम्हाला ज्यांनी विरोध केला त्यांना मात्र आम्ही पाडू आणि मराठा समाज ठरवेल की कोणाला पाडायचं. परंतु आज तुम्ही देखील मराठा आरक्षणाच्या या लढाईमध्ये, चळवळीमध्ये सक्रिय काम केलेलं आहे. मग आज कसं बघता की मनोज जरांगे पाटील यांचा आदेश होता की मराठा समाजाचा उमेदवारच द्यायचा नाही आम्हाला?
मनोज जरांगे पाटील आणि मी मागच्या 15 वर्षापासून बरोबर काम करतो. त्यांची सामाजिक भूमिका ही अत्यंत योग्य आहे. loksabha निवडणूक न लढवण्याची जी भूमिका त्यांनी ठरवली ती त्यांची योग्य आहे आणि आम्ही त्यांचं सामाजिक नेतृत्व मान्यच केलेलं आहे.
आज मला सांगा की होके पाटील असतील किंवा तुम्ही असतील, मराठा संघटना आणि या मराठा समाजाचं जे आरक्षणाचा लढा आहे यामध्ये तुम्ही सक्रिय असलेले कार्यकर्ते, मग तुम्ही उभा आहेत, एकीकडे होके पाटील आहेत, अजून एखादा कार्यकर्ता उभा राहील, लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे. मग जर असे समाजाच्या चळवळीतले जर एक एक कार्यकर्ता loksabha निवडणुकीत उभा राहिला तर मराठा समाजाचं किंवा आरक्षणाच्या मुद्द्यावर जे लोक एकत्रित आलेले आहेत त्यांचं कुठंतरी मत विभागलं जाईल आणि याचा फायदा राजकीय पक्षाला होईल असं तुम्हाला नाही वाटत?
मी इतरांच्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही, परंतु मी माझ्या बाबतीत मात्र एवढं सर्वांना आश्वासित करतो, मी समाजाच्या पुढं नाही. समाज जो मला आदेश देईल तो मी मान्य करणार. मी समाजाबरोबर राहणार, समाजासाठी रस्त्यावर उतरून लढाई करायची तयारी, गरज असेल तिथं लढाई पण करणार.
समाज
समाजमधला निवडणूक लढवा, निवडणूक लढवल किंवा जोही समाज निर्णय घेईल त्यात मी समाजाबरोबर राहील.
बरं, आज मराठा आरक्षणाचा मुद्दा तर आहेच, याबरोबर बाकी इतर समाजाचे देखील आरक्षणाचे मुद्दे आहेत. तसंच मुख्य मागणी जी आहे मराठा समाजाची की ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण द्या, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग असा असतानाच मराठा आंदोलक म्हणून तुम्ही पुढे होतात, आता तुम्ही loksabha निवडणूक लढवतायत, तर इतर समाजाचं मतदान कशा पद्धतीने घेऊ शकाल तुम्ही, कुठल्या मुद्द्यावर घेऊ शकाल?
मी नेहमीच सर्व समाजाबरोबर राहिलेलो आहे, सर्व समाज नेहमी माझ्याबरोबर असतो, त्यामुळं मला काही ती अडचण येणार नाही. मराठा आरक्षणचा विषय आहे, मराठा आरक्षण हा कायदेशीर आणि राजकीय विषय आहे, धनगर समाजाचं आरक्षण असेल, मुस्लिम समाजाचं आरक्षण असेल, बंजारा समाजावर होत असलेला अन्याय असेल, या सर्वांची जाण मला आहे. ज्या ठिकाणी मला जी संधी मिळेल त्या ठिकाणी मी त्या त्या ठिकाणी प्रखर मी सर्वांबरोबर आहे.
म्हणजे सर्व जातींना सोबत घेऊन तुम्ही राजकारणात उतरणार आहे.
निश्चितच पहिल्यापासूनच मी सर्वांबरोबर आहे, सर्व माझ्याबरोबर आहे. मी कधीही कुठल्याही कधी कोणत्याही क्षणी जातीभेद केलेला नाही. अडचणीच्या प्रसंगी मी सगळ्यांच्या मागं ठामपणे उभा आहे.
आज बीडमध्ये कुठेतरी असं चित्र दाखवलं जातं की pankja munde ह्या ओबीसी नेते आहेत आणि ओबीसी सकल समाज हा pankja munde यांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहू शकतो असं बोललं जातं, याबद्दल काय वाटतं?
असं काहीही नाही. आज बीड जिल्ह्यातील सर्वच वंजारा समाज असेल, OBC सर्व असतील, मराठा समाज असेल, यांच्यामध्ये दरी कोणी निर्माण केली हे समाजाला सर्व माहिती आहे.
कोणावर आरोप आहे तुमचा तरी?
सर्व जे पुढारी आहेत, राजकीय पुढारी जे आहेत, यांनी जे आपापली पोळी भाजण्याकरता जे दरी निर्माण केलेली आहे ही आता सर्व समाजाला माहिती झालेली आहे. सर्व समाज आता प्रगल्भ झालेला आहे याच्यात. यामध्ये आता लोकांचा दृष्टिकोन विकासाचा आहे. आज बीड जिल्ह्याला कोणाचे वारस नकोत किंवा कोणी पार्टीने एखादं तिकीट देऊन स्पेसिफाईड केलेला उमेदवार नको. आज लोकांना काम करणारा उमेदवार पाहिजे, विकासाचा दृष्टिकोन असलेला उमेदवार पाहिजे. कोणाच्या बगलाला जाऊन बसणारा किंवा नुसते भाषणं ठोकून 5 वर्ष न लोकांना भेटणारा, हे लोकांसमोर आता उघडे पडलेले आहेत सगळे. हे यांना लोक जवळ करणार नाही, समाज जवळ करणार नाही. समाजाचं आता मताचं तर ध्रुवीकरण झालेलंच आहे. बीड जिल्ह्यातील लोकशाही आता प्रगल्भ होत चाललेली आहे. कुणी अन्याय सहन करणार नाही, कुणी कन्सिडर करूच नाही.
ते म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल किंवा ओबीसी नेते असतील त्यांनी मराठा आरक्षणाचा विरोध केला किंवा मराठा आरक्षणामध्ये फसवलं, याचा रोष मराठ्यांचा सरकारवरती आहे, याबरोबरच ओबीसी नेत्यांवरती आहे. त्यामुळं नकळत काही मराठा समाज हा Bajrang sonavne यांच्या पाठीमागं ताकदीने उभा राहताना आपल्याला चित्र दिसतंय. अशा परिस्थितीमध्ये ते मतदान तुमच्याकडे कशा पद्धतीने तुम्ही खेचू शकाल?
आज कोणी विरोध केलाय हे सर्व समाजालाही माहिती आहे आणि कोणी समाजासाठी काय केलंय हे समाजाला माहिती आहे. त्यामुळे समाज योग्य निर्णय घेईल. समाजाला कोणाच्या पाठीमागे जाण्याची किंवा कोणी असं कोणी कंपेल करू शकत नाही. समाज योग्य निर्णय घेणारच आहे. समाजासाठी कोण किती सक्षम आहे, कोण किती समाजासाठी उभं राहिलंय, आपल्या आपल्या समाजासाठी सुद्धा कोण किती उभं राहिलेत हे समाजाला माहिती आहे.
आज भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रवादी Congress पक्ष असेल यांचा मराठा समाज आणि आरक्षणाच्या संदर्भात किती वाटा आहे किंवा काय सहकार्य असं तुम्हाला वाटतं त्यांचं?
आज तरी काहीच नाही, काहीच मिळालेलं नाही मराठा समाजाला. सध्या तरी कुठलाच वाटा नाही आहे कोणाचाच. जेव्हा ज्या दिवशी मिळेल त्या दिवशी वाटेकरी व्हावं सगळ्यांनी, जे मदत करतील त्यांनी वाटेकरी व्हावं, आम्ही वाटा देऊ त्यांना.
वाटत नाही. बरं, आज loksabha निवडणुकीसाठी एवढे 3-4 उमेदवार असताना तुम्हालाही उमेदवारी घेऊन किंवा स्वतः अपक्ष म्हणून उमेदवार तुम्ही जाहीर केलेला आहे आणि स्वतः इलेक्शनच्या रिंगणामध्ये तुम्ही उतरलेला आहे, नेमकं ही गरज का पडली असं वाटतं तुम्हाला?
ही गरज सामाजिक जो गॅप पडलेला आहे, समाजाची कनेक्टिव्हिटी जी आहे राजकीय पुढाऱ्यांची बीड जिल्ह्यात किंवा पक्षांची, ही पूर्णतः संपलेली आहे. आज राजकीय लोक समाजासाठी काम करतात असं कुठंच दिसत नाही. राजकीय लोकांचं प्रशासनावर कंट्रोल राहिलेलं नाही. कुठल्याही शासकीय कार्यालयात लोकांची कामं होत नाहीत. लोकशाही आणि प्रशासन आणि शासन जिल्ह्यात कुठंच दिसत नाही. म्हणून मला निवडणुकीसाठी प्रकर्षानं लढवावी असं वाटलं.
आज शेतकरी कोणत्या पक्षावरती नाराज असं वाटतंय तुम्हाला?
शेतकऱ्यांना आज कोणाचाच आधार नाही आहे. शेतकरी सर्वांवरच नाराज. मंत्रिपदावर असताना, संवैधानिक पदावर असताना काम करावंच लागतं, परंतु आज त्याची ग्रॅव्हिटी राहिलेली नाही. आज जे काम त्यांनी त्यावेळेत केलं, आज जो बदल काळानुसार जो बदल पाहिजे, शेतकऱ्यांच्यासाठी जो सपोर्ट पाहिजे, तो आजही ग्रासरूटपर्यंत, शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोहोचत नाही. याच्यात दोघांचंही अपयश आहे, सत्ताधारी आणि विरोधक सगळे एकत्रच राहून असं काम करतायत असं दिसतंय शेतकऱ्याच्या विरोधात.
तर या चित्रामध्ये कुठेतरी बदल कराल तुम्ही असं वाटतं तुम्हाला?
निश्चितच आपण सर्वच मिळून करू. बीड जिल्ह्यातील जनता आहे, शेतकरी आहेत, आपण सर्व मीडियावाले बांधव आहेत, आपण सर्व मिळून कुठंतरी ह्या गोष्टीला पायाबंद तर नक्कीच घालू.
आज बीडची परिस्थिती जर आपण बघितली, पाण्याची परिस्थिती आहे आणि बीडची एक वेगळी ओळख तयार झाली की बीड हा ऊसतोड कामगाराचा आणि मजुरांचा जिल्हा म्हणून ओळख होते आणि त्यातच पाण्याचा अतिशय दुष्काळ असतो बीडमध्ये. तर या परिस्थितीला कोण जबाबदार आहे असं तुम्हाला वाटतं?
राजकीय अनास्था आहे यामध्ये. आज देशामध्ये नदीजोड प्रकल्प राबवला जातोय, परंतु आपल्या इथं बीड जिल्ह्यामध्ये गोदावरी आहे, सिंदफणा आहे, बिंदुसरा आहे, मांजरा आहे, कुंडलिका आहेत, आजही कोरडे आहेत नद्या. यांचं नद्या जोडणी प्रकल्प जर मराठवाड्यात आणला, सर्व राजकीय लोकांनी सर्वांनी ठरवून जर नद्या जोडणी प्रकल्प राबवला तर निश्चितच बीड जिल्हाच काय पूर्ण मराठवाडासुद्धा दुष्काळमुक्त होईल, शेतकऱ्यांना मदत होईल, औद्योगिकरण होईल. परंतु राजकीय अनास्था फार मोठी आहे याच्यामध्ये.
अच्छा, तर आज निवडणुकीला सामोरे जात असताना तुमच्या प्रचाराची भूमिका म्हणजे निवडणुकीला सामोरे जाताना प्रचार कशा पद्धतीचा असणार आहे आणि काय यंत्रणा आहे तुमच्यासोबत, नेमकं कशा पद्धतीने तुम्ही प्रचार करणार आहे?
प्रचार यंत्रणा आता सर्व जनता, सर्व कार्यकर्ते, शेतकरी हीच माझी प्रचार यंत्रणा आहे. विविध संघटनांनी मला पाठिंबा द्यायची तयारी दर्शवलेली आहे, त्यांची पण यंत्रणा माझ्याबरोबर आहे.
अच्छा, आता काही राजकीय नेत्यांसोबत किंवा काही पक्षांसोबत काही बोलणं चालू आहे? तुम्हाला फोन वगैरे येत असतील, आता तुमचं माहीत झालं की तुम्ही उमेदवार म्हणून पुढे जाणार आहेत, तर काही कोणी प्रयत्न केलाय बोलायचा?
मला बोलून काय करणार? त्यांनी त्यांची दिशा ठरवायला पाहिजे.
बरं.
त्यांनी आपण समाजाला काय करणार आहोत, पुढच्या 5 वर्षात आपण काय कमिटमेंट देतो. आजपर्यंत एकाही उमेदवारानं शेतकऱ्यांच्या बाबतीत किंवा समाजाच्या बाबतीत काही दिशा दिलेली नाही. ठीक आहे, त्यांचे पार्टीचे अजेंडे येतील, पार्टीचे अजेंडे येतील, ते देशपातळीवर असतील.
हां हां.
तुम्ही स्थानिकच्या लोकांना काय देणार, मतदारांना काय देणार, तुम्ही 5 वर्ष काय करणार, हे त्यांनी ठोस सांगायला पाहिजे.
बरं.
मला बोलायची गरज नाही कोणी, मी कोणाचं ऐकणार पण नाही.
आता तुम्ही ठाम आहेत की तुम्ही उमेदवार म्हणून लढणारच आहात?
निश्चित मी उमेदवार म्हणून लढणार आहे आणि माझा समाज जी माझ्यावर जबाबदारी टाकणार आहे ती मी जबाबदारी पेलणारच आहे. सर्व
कुठेतरी समाजाला पुढं करून किंवा राजकीय दबाव टाकून किंवा नेत्यांना जवळ करून कुठेतरी तुम्हाला कुठल्या तरी पक्षाला पाठिंबा द्यावा असं प्रयत्न केला तर तुम्ही कुठं पक्षाला वगैरे संघटनेला पाठिंबा देऊन उमेदवारी मागं घेणार की ठाम आहेत तुमच्या मतावर की लढवणारच आहात?
माझ्यावर दबाव टाकणार तर अजून जिल्ह्यात कुणी नाही आणि येणार असं दबाव टाकणार असेल त्यांनी बघावं टाकून दाखवतो मी काय आहे ते,
बरं,
त्यांची जागा त्यांना दाखवून देईल.
तर ठाम आहेत तुम्ही.
बिलकुल ठाम आहे.
काल मराठा आरक्षणाच्या चळवळीमध्ये सहभागी असलेले rajendra hake पाटील यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि त्यांची देखील आम्ही मुलाखत घेतलेली आहे. त्यांनी असं सांगितलं, जर एखाद्या पक्षाने मराठा आरक्षणाला OBC मधून घेण्यासाठी जर पाठिंबा दिला किंवा तसं मत व्यक्त केलं तर आम्ही त्यांना पाठिंबा देणार आहोत असं त्यांनी व्यक्त केलं. तसं तुमची कुठली मागणी आहे का मुख्य, की ती मागणी पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्ही कुणाला पाठिंबा देणार?
आज काय पाठिंबा देणार? 7 महिने झाले लढा चालू आहे जरांगे पाटलाचा आमचा, कुठल्याही पार्टीनं भूमिका घेतलेली नाही आहे.
बरं,
त्या निवडणुकीत आपण पाठिंबा कुठल्या बेसवर देणार त्यांना?
तर पाठिंबा नसणार आहे कोणाला?
नाही देणार पाठिंबा कोणाला.
तर तुम्ही निवडणूक लढवण्यावरती ठाम आहेत आणि इलेक्शनमध्ये आता तुमचा प्रचार आज हे अर्ज वगैरे कधी कधी भरणार आहे तुम्ही?
उद्या 25 तारखेला अर्ज भरणार आहे.
आता सगळ्या पक्षाचे जवळपास अर्ज भरून झालेले आहेत. आज pankja munde यांचा फॉर्म भरणार आहेत, काल होके पाटलांनी भरलेला आहे, बजरंग बाप्पा सोनवणे यांनी पण भरलेला आहे. तर तुम्ही उद्या अर्ज भरण्यासाठी जाणार आहात, काही शक्ती प्रदर्शन असणार आहे की साध्या सिंपल पद्धतीने जाणार आहे?
माझे निवडक मावळे घेऊन फॉर्म भरणार आहे.
निवडक मावळे घेऊन. नवीन मतदार आहे आज आणि जो काही मतदार वर्ग आहे त्यांना नेमकं काय सांगाल तुम्ही की या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या गोष्टी त्यांनी विचारात घेतल्या पाहिजेत, मतदाराला सामोरं जात असताना नेमका काय विचार केला पाहिजे त्यांनी, काय सांगाल त्यांना?
माझा नवीन पिढीला या आपल्या माध्यमातून संदेश आहे, आपण प्रथम मतदार आहात, कुठलीही जात, कुठलाही धर्म डोक्यात न घेता, कुठलाही समाज आपल्या डोक्यात न घेता विकासाची भूमिका ठेवावी. विकासाची भूमिका ठेवून मतदान करा. स्वतःच्या पायावर उभा राहायला जो उमेदवार तुम्हाला मदत करतो त्यांच्याबरोबर तुम्ही राहा, स्वतः सक्षम बना. या पद्धतीतून तुम्ही डोक्यात कोणतीही गोष्ट घालून घेऊन निर्णय घेऊ नका, हेच माझं आपल्या सर्वांना आव्हान आहे.
आज जाता जाता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतोय. खासदार झाल्याच्या नंतर संसदेमध्ये मराठा आरक्षणासंदर्भात काय मागणी असणार आहे तुमची, कशा पद्धतीने तुम्ही प्रश्न उचलून धरणार?
निश्चितच मराठा आरक्षणासंदर्भात आता राज्य शासनानं जे 10% भूमिका घेतलेली आहे ती अपूर्ण आहे, किंवा OBCमध्ये समावेश जो आहे त्याच्यातली काही प्रक्रिया अपूर्ण आहे. SEBC असेल त्याच्यामध्येही अजून पूर्ण लाभ मिळत नाही. धनगर समाज असेल, धनगर समाजाचा STचा प्रश्न असेल, मुस्लिम समाजाचा 4%चा प्रश्न असेल, बंजारा समाजावर होत असलेला अन्याय असेल, या संदर्भात मी निश्चितच लोकसभेमध्ये आवाज उठवल. ज्या ज्यावेळी जिथं जिथं माझी गरज लागेल त्या ठिकाणी मी समाजाबरोबर नेहमीच उभं राहील. ज्या ठिकाणी माझी गरज रस्त्यावर लागेल त्या ठिकाणी मी सर्वांबरोबर रस्त्यावरही उभं राहील.
तर हे होते संजय काशीनाथराव काळे, जे मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये सक्रिय होते. याबरोबरच बीडमध्ये होत असलेल्या अनेक ठिकाणच्या ज्या अडचणी आहेत किंवा शेतकऱ्याच्या अडचणी आहेत यामध्ये नेहमीच सामोरे जाणारे आणि शेतकऱ्याच्या प्रश्न उचलून धरणारे, यापूर्वी देखील त्यांनी अनेक आंदोलनं देखील केलेली आहेत. तसं मग राक्षस भवनचा जो रस्ता असेल किंवा अनेक सामाजिक प्रश्न असतील, अशा प्रश्नावरती आवाज उठवणारे हे sanjay kale आज loksabha निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि मराठा समाजाचं आरक्षण असेल, त्याबरोबरच धनगर समाजाचं आरक्षण असेल, या आरक्षणाला म्हणजे सध्या जो प्रश्न निर्माण झालेला आहे की मराठा समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण द्या किंवा धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण द्यायचं किंवा बंजारा समाजावर होत असलेला अन्याय, ह्या सगळ्या गोष्टी loksabha निवडून आल्याच्या नंतर, खासदार झाल्याच्या नंतर संसदेमध्ये मांडेल असा त्यांचा शब्द आहे. आणि याबरोबरच बीडमध्ये जे काही राजकारण चाललेलं आहे, जातीवरती येऊन ठेपलेलं आहे, ते कुठेतरी थांबलं पाहिजे, विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन लढलं पाहिजे आणि कुठल्याही मतदाराने जात बघितली नाही पाहिजे, पुढचा व्यक्ती बघितला पाहिजे, असं त्यांचं मत आहे. आपल्याला ही मुलाखत नेमकं कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. sanjay kale यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छान मुलाखतीमध्ये. नमस्कार.